पांदन रस्त्यामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप करत मंगळवारी भाजपने तहसील कार्यालयामध्ये डेरा आंदोलन केले होते. त्याचा निषेध करून बुधवारी प्रहारतर्फे तहसील कार्यालय येथे तहसीलदार यांना निवेदन देऊन हल्लाबोल आंदोलन प्रहारने सुरू केले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पांदन रस्त्याचे काम चांदूर बाजार आणि अचलपूर तालुक्यात झालेले असून राज्यात प्रथम क्रमांकावर पांदन रस्त्याचे काम अचलपूर मतदारसंघात चालू आहे. गेल्या पन्नास ते साठ वर्षामध्ये जे काम झाले नाही ते गेल्या दोन वर्षात होत आहे. राज्यमंत्री बच्चू कडू यांनी सदर कामे मंजूर करून आणण्याकरता खूप प्रयत्न केले आणि एक लाख तेवीस हजार रुपयामध्ये एक किलोमीटर पांदन रस्ते मातीकाम करण्याचा हा राज्यातला मतदारसंघातला पहिला प्रयोग आहे. यापूर्वी इतर ठिकाणी एक किलोमीटर रस्त्याला चार ते पाच लाख रुपये इत-, इतका खर्च दाखविण्यात येत होता, परंतु अचलपूर मतदारसंघात आणि राज्यात पहिल्यांदा एक किलोमीटर रस्त्याकरिता फक्त एक लाख तेवीस हजार इतकी माफक दरामध्ये हा प्रयोग यशस्वीरित्या होत असल्याचे दिसून येत आहे. तेवढंच प्रामाणिकपणे पांदन रस्त्याचे काम सुरू असतानाही काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करून पैसे कमाविण्याचा मानस मनात ठेवला आहे, असे मत शेतकरी आणि प्रहार कार्यकर्ते यांनी व्यक्त केले आहे. चांदूर बाजारमध्ये फक्त भारतीय जनता पार्टी राज्यमंत्री बच्चू कडूंना बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे, तेव्हा खऱ्या अर्थाने खरी चौकशी होणे फार गरजेचे आहे. कोण खोटा आहे आणि कोण खरा आहे, दूध का दूध और पाणी का पाणी असं झालं पाहिजे. याची चौकशी करून बदनामी करणाऱ्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी प्रहार तालुका अध्यक्ष संतोष किटुकले आणि कार्यकर्त्यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन केली आहे.
काही ठराविक हप्तेखोर बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांना बदनाम करण्याकरिता पांदन रस्त्याच्या बाबत आंदोलन केलं. त्या बाबतीत आज आम्ही सर्व चांदूर बाजार व अचलपूर तालुक्यातील प्रहार कार्यकर्ते व सर्व शेतकरी मिळून तहसीलदाराला व जिल्हाधिकारी व मान्य राज्यमंत्र्यांना निवेदन देत आहोत की काल ज्यांनी जे आंदोलन केलं त्याचं दूध का व दूध व पाणी का पाणी होण्याकरिता सखोल चौकशी होऊन, आम्ही तर म्हणतो की सी बी आय मार्फत चौकशी होऊन त्याचा निकाल लावण्यात यावा व खरोखर या पांदन रस्त्यात भ्रष्टाचार झाला असाल तर त्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा हेतुपुरस्सर राज्यमंत्र्यावर बदनाम करण्याकरिता हे नाटकखोर व हप्तेखोर आंदोलन करत आहे, त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. कारण की शेतकऱ्यांसाठी एक लाख तेवीस हजार रुपयाचं मातीकाम अवघ्या महाराष्ट्रात नाही आहे, पण माननीय बच्चूभाऊ कडूंनी कोरोना काळात सतत त्यावर एक महिना अभ्यास करून ही तयार केलेली संकल्पना राबवण्यात आलेली व ते त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद अवघ्या अचलपूर व चांदूर बाजार तालुक्यात नाही तर याची दखल घेऊन मातोश्री पांदन रस्ता योजना म्हणून अख्ख्या Maharashtra त माननीय मुख्यमंत्र्यांनी व Maharashtra सरकारने लागू केलेली आहे. ही उपलब्धी आहे व यांचं या उपलब्धीवर पोट दुखत आहे म्हणून यांना काही हाती लागत नाही म्हणून उलटसुलट आंदोलन करून चौकशी करावे व यातून मानसिक त्रास सहन करण्याकरिता यांचं आंदोलन आहे. तर आमची सर्व प्रहार कार्यकर्त्यांच्या वतीनं व शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी आहे की खरोखरच चौकशी करावी, अन्यथा यांच्यावर गुन्हे दाखल करावे, जेणेकरून जे शेतकऱ्यांकरिता हे रस्ते होत आहे त्याचे काम अडथळे वारंवार येणार नाही. तोपर्यंत काम थांबले तरी बेहतर, आम्ही तयार आहोत. खरोखरच भ्रष्टाचार झाला असेल तर त्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे, अन्यथा हे असे हप्तेखोर नेहमी नेहमी अडथळे आणत असाल व एवढ्या प्रमा प्रामाणिक प्रयत्नाने शेतकऱ्यांसाठी सतत झटणारा राज्यमंत्री बच्चू कडू अवघ्या Maharashtra ला उदाहरण असून यांच्यामुळे त्रास होत असेल तर याचे गुन्हा दाखल होऊन दूध का दूध पाणी का पाणी एकदाचं व्हायलाच पाहिजे.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.